पहा मुलांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत आज आपण एक खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. काय नाव आहे?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
तर हा खेळ कसा खेळायचा ते आपण आज पाहणार आहोत. आपल्या खेळात सहभागी आहे गौरव. गौरव भिंतीकडे तोंड करून दोन्ही हाताने आपले डोळे झाकून उभा राहणार आहे आणि मी सांगेन त्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे हे वाक्य म्हणायचे आणि त्यांचा आवाज ऐकून गौरव ओळखणार आहे की तो कोणाचा आवाज आहे ते. कळलंय का कसं खेळायचं ते? करायची सुरुवात. डोळे झाकून घे दोन्ही हाताने. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सुनील.
बरोबर. टाळ्या वाजवा. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सपना.
बरोबर. टाळ्या वाजवा. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. विश्व.
बरोबर. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. पंकजा.
छान, अतिशय छान. जोरदार टाळ्या वाजवा. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
अगदी बरोबर. तर पहा, गौरवने आवाजावरून काय केलंय, कुणी ते म्हटलंय वाक्य हे ओळखलंय. म्हणजे त्याने कोणत्या ज्ञानेंद्रियाचा वापर केला? कान ह्या ज्ञानेंद्रियाचा वापर केला. तर आपले जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्यापैकी कान हे एक महत्वाचं ज्ञानेंद्रिय आहे. त्या त्याद्वारे आपल्याला भरपूर असं ज्ञान मिळतं आणि आज आपण कान या ज्ञानेंद्रियामार्फत कशा प्रकारे ज्ञान मिळतं हे आपल्याला ह्या खेळातून समजलेलं आहे. आवडला का तुम्हाला खेळ? आणि गौरवने पाचही मुलांचे आणि मुलींचे आवाज ओळखले म्हणून त्याचा आपण एकदा तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करणार आहोत. छान, अतिशय छान.